नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूकची रणधुमाळी संपलेली आहे, मतदान झालेलं आहे. आजचा दिवस गॅप आहे, उद्या मतदानाची काउंटिंग होणार आहे आणि आपलं लक्ष लक्षात येईल की कोणाला लाभ मिळालेला आहे, कोण निवडून येईल का नाही हे लक्षात येईल. आणि आता सगळीकडं चर्चेला उधाण आलेलं आहे, सगळी लोक चर्चा करत आहेत की कोणता उमेदवार निवडून येईल आणि कोणत्या उमेदवाराला अधिक लीड आहे, मग निवडून येईल तर तो का निवडून येईल आणि किती मतं त्याला पडतील, हा सगळा भाग चालू असताना आपण नायगाव मतदारसंघाबद्दल आज चर्चा करणार आहोत. नायगाव मतदारसंघामध्ये तशी तिरंगी लढत झालेली आहे. खरं पाहता राजेश पवार हे रनिंग आमदार होते आणि राजेश पवारांचा मतदानाचा जो पॅटर्न आहे, कार्यकर्ता न ठेवता डायरेक्ट मतदारांशी कॉन्टॅक्ट साधणं ही जी पद्धत आहे, पूनम पवार आणि राजेश पवार ही दोघंही आघाडीवर असतात आणि तीर्थयात्रा हा त्यांचा विशेष मतां मतदारांना आकर्षित करण्याचा पॅटर्न राहिलेला आहे. अनेक समाजाच्या लोकांना अनेक ठिकाणी तीर्थयात्रा प्रत्येक गावातून लोकांना करून त्यांची एक वोट बँक अशा पद्धतीची आहे आणि पैसा प्रचंड आहे आणि या सगळ्या आधारावर आणि या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की प्रचंड पैसा चाललेला आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर त्यांच्या विरोधामध्ये मीनलताई खतगावकर त्या M B B S doctor आहेत आणि महिला उमेदवार होत्या, त्या त्यांच्या विरोधात होत्या. तुलनेने यावेळेस महाविकास आघाडीच्या सभा अधिक झाल्या, लोकसभेला महायुतीच्या सभा अधिक झाल्या होत्या, पण आता राजेश पवारांच्या सभेपेक्षा त्यांच्या सभा अधिक झालेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि मग या ह्याच्यामध्ये तिसरा उमेदवार जो होता वंचित आघाडीचा डॉक्टर माधव विभूते, हे किती चालतात? आता हे साधारणपणे तीस पस्तीस हजार जर मतं घेतली तर निवडून येणारा उमेदवार हा नव्वद पंच्याऐंशी नव्वद हजारच्या मताचा उमेदवार निवडून येतो आणि मग सेकंड नंबरवरचा उमेदवार हा सत्तर पंच्याहत्तर हजार असा राहील असा तो अंदाज वर्तवला जातो आहे. त्यामुळं साधारणतः दहा पंधरा हजारच्या आकड्याच्या फरकाने तो निवडून येतो. आता महाराष्ट्रामध्ये एक्झिट पोलचे निकाल सगळीच लोक सांगत आहेत, पण त्या भागातले जे स्थानिक पत्रकार असतात ते जे काही सांगत असतात ते अधिक ॲक्युरेट आकडे मॅच होतात. कारण आपण पाहत होतो की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे असंच झालेलं होतं आणि सगळीच एक्झिट पोल सांगत होते की प्रताप पाटील चिखलीकर काही मतांनी का होईना निवडून येतात, पण प्रत्यक्षामध्ये निवडून आले ते वसंतराव चव्हाण. आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मी मतदान करून येत असताना नरसीला पत्रकार राजू गंदीगुडे म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांनी सर्कल वाईज जातीनिहाय मतगण मतदाराचा आलेख तयार करून ठेवलेला होता, त्यांनी माझ्या हातात दिला. आणि मग कसं लोक निवडून येतात आणि मतदान कशा पद्धतीने होते याचं जे विश्लेषण राजू गंदीगुडेंनी केलेलं होतं ते अतिशय सटीक आणि अचूक ठरला. आणि मग मग त्या तेव्हा पाच टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि काउंटिंग थोडी लांब होती, पण ज्या दिवशी काउंटिंग सुरू झाली त्या दिवशी पाहत होतो तर काय वसंतराव चव्हाण एक्क्याण्णव हजारच्या लीडने निवडून आले असं सांगत होतं, पण राजू गंदीगुडेंनी साठ हजारच्या लीडने येतील असं सांगितलं होतं. आणि पुढे आपण पाहतो की ते पहिल्या टप्प्यात सांगितले गेलेले आकडे चूक होते आणि नंतरच्या आकड्यांमध्ये साठ हजाराच्याच लीडने वसंतराव चव्हाण निवडून आलेले होते. म्हणजे एवढा अचूक सांगणारा हा पत्रकार आहे. सांगण्याचा हेतू हा की या पत्रकारांनी आपल्याला त्याची ही आकडे, त्यांचं ऑब्झर्वेशन आता सुद्धा दिलेलं आहे आणि या ऑब्झर्वेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मीनलताई खतगावकर यांना एकूण मतदान तीन लाख पंधरा हजार तीनशे शेहेचाळीस हे मतदान या मतदारसंघाचं राहिलेलं आहे, नायगाव उमरी. आणि मग यामध्ये जर सत्तर टक्के मतदान झाला तर दोन लाख पंधरा हजार मतदान होते, पण मतदान पासष्ट टक्के <coughs> पासष्ट सदुसष्ट टक्केच्या आसपास झालेलं आहे, म्हणजे सत्तरच्या जवळजवळ मतदान झालेलं आहे. तर त्या ठिकाणी अन्य जी सात उमेदवार आहेत त्या उमेदवारांना त्यांनी पंधरा हजार मतं पडतील असं गृहीत धरलेलं आहे. त्यांच्या जो कागद आहे तो मी बाजूला लावलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि मग होणारं मतदान दोन लाख पंधरा हजार असेल सत्तर टक्के प्रमाणे, तर त्यामध्ये पंधरा हजार मतदान हे अपक्ष आणि अन्य जी सगळी थांबलेली लोकं आहेत त्या सगळ्या लोकांना मिळून पंधरा हजाराचं मतदान त्यांना गेलं तर दोन लाख मतदान होते. आणि मग दोन लाखाचं त्यांनी जी विभागणी केलेली आहे ती अशी आहे की मीनलताई खतगावकर यांना नव्वद हजार पडतील असं त्यांचा अंदाज आहे, राजेश पवारांना पंच्याहत्तर हजार पडतील आणि म्हणजे मग हे पंधरा हजारचीच लीड आहे. आणि डॉक्टर विभूते यांना पस्तीस हजार ते तीस हजार असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि म्हणून मग पाच दहा हजार इकडं तिकडं ते मागं पुढं होतील, म्हणजे किमान पंधरा हजार मताधिक्यांनी मीनलताई विजयी व्हाव्यात असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर उद्या आपल्याला हे लक्षात येणार आहे की काय होणार आहे. पण मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांच्या बोलण्यातून आणि त्यांचं ऑब्झर्वेशन हे अतिशय अचूक आहे, कारण मोठे मीडिया ह्या मीडिया ही काही सॅम्पल घेतात आणि त्यावरून एक्झिट पोल काढत असतात, पण स्थानिक पत्रकार हा त्या भागातल्या प्रत्येक सर्कलमध्ये फिरत असतो आणि प्रत्येक गावाचा अंदाज त्याला असतो आणि अनेक निवडणुका त्यांनी पाहिलेल्या असल्यामुळं त्या भागातल्या कुठल्या जातीचं मत कुठल्या जात कोणत्या उमेदवाराला कशा पद्धतीने डिवायडेड होते, कशा पद्धतीने जाते हे त्यांना माहीत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट हे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राजेश पवारांकडे पाठ फिरवली, त्यामुळं राजेश पवार पराभवाच्या छायेमध्ये आहेत अशी ही चर्चा त्या भागामध्ये आहे. कारण भाजप श्रेष्ठींनी नायगाव मतदारसंघात एकाही बड्या नेत्याची सभा झालेली नाही. उमरीला एक एकनाथ शिंदे येऊन गेले तर त्यापेक्षा मोठ्या सभा झाल्या नाहीत. उलट लोकसभेला अमित शहा, मोदी ह्या सगळ्यांच्या सभा झाल्या होत्या आणि काँग्रेसच्या कुठल्या सभा झाल्या नव्हत्या. पण यावेळेस काय चित्र आहे, काँग्रेसच्या सभा झालेल्या आहेत आणि राजेश पवारांच्या सभा झालेल्या नाहीत आणि म्हणून मग ते पराभवाच्या छायेमध्ये आहेत असं वगैरे पत्रकारांनी बातम्या दिलेल्या आहेत. म्हणजे मतदारसंघामध्ये एकही सभा झाली नाही, त्यात मतदारसंघातील जुन्या व निष्ठावंत प्रचारकांपासून ते अलिप्त राहिलेले आहेत प्रचारक, त्यामुळे भाजपचे राजेश पवार यांची धाकधूक वाढली असून ते पराभवाच्या छायेत असल्याची जोरदार चर्चा या मतदारसंघामध्ये होत आहे. विधानसभा निवडणुकीचे बागुल वाजल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील राजकीय नेत्यांच्या सभांनी वातावरण ढवळून निघालेलं आहे. काँग्रेस, भाजप, अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्तीच्या देश पातळीवरील व राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभा झाल्या. बच्चू कडूची सभा बिलोलीला झाली. म्हणजे अशा पद्धतीने सभा झालेल्या आहेत. पण भाजपने जिल्ह्यातील एकाही मतदारसंघातील उमेदवारासाठी जाहीर सभा घेतल्या, अन्य ठिकाणी घेतल्या, पण नायगावमध्ये एकाही बड्या नेत्याची सभा झाली नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या काँग्रेस उमेदवार डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्या प्रचारामध्ये इम्रान प्रतापगडी यांची धर्माबादला मोठी सभा झाली. त्याच्यानंतर बाबा बाबासाहेब थोरात, आमदार अमित देशमुख यांची उमरीला सभा झाली आणि मोठ्या सभा, प्रचंड जनसमुदाय त्या सभेला दिसत होता. त्याच्यानंतर जाहीर ह्याच्यासाठी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा रोड शो देखील धर्माबादमध्ये वगैरे झालेला पाहायला मिळाला. भाजपासाठी अनुकूल असलेल्या नायगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारत वातावरण बदलून टाकलेलं आहे. कॉर्नर सभांचा धडाका आहे. गावागावामध्ये प्रचार फेऱ्या घातल्या. डॉक्टर मीनल खतगावकर यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात एकशे पन्नास सभा झाल्याचा आकडा या पत्रकारांनी आपल्याला दिलेला आहे. या तुलनेत राजेश पवार प्रचारात खूप मागे पडल्याचं चित्र मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील अनेक दिग्गज काँग्रेसच्या बाजूने मैदानात उतरले, त्यामुळे काँग्रेससाठी ही जमेची बाजू झालेली असताना भाजप उमेदवार राजेश पवार यांच्यासाठी एकाही बड्या नेत्याची सभा झाली नाही. उमरी येथे फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा झाल्याची पाहायला मिळालेली आहे. आता लाडकी बहीण त्यांना तारो किंवा मग त्यांची तीर्थयात्रा या यात्रा ही त्यांना पुढे घेऊन जावं हा तो भाग आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गटातील आहेत, त्यांचे लाडके आहेत, त्यांचे संबंध असलेले आहेत. म्हणजे पहिल्या यादीतच त्यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे नायगाव मतदारसंघातील वातावरण ढवळून काढण्यासाठी भाजप नेते प्रचाराच्या व जाहीर सभांचा धडाका लावतील असं वाटत होतं, कारण भाजपची ही परंपरा आहे मॅनेजमेंट करणं, अनेक सभा लावणं, वातावरण ढवळून काढणं. पण विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं यांनी सुद्धा इकडं दुर्लक्ष केलेलं दिसलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड, किनवट, माहूर मतदारसंघात सभा घेतली, पण नायगाव मतदारसंघाकडे देवेंद्र फडणवीस फिरकले नाहीत. आणि मग हे काय कारण आहे याबद्दलही चर्चा चालू आहे. फडणवीस यांच्या गुडबुकमधील असलेल्या राजेश पवारांसाठी भाजपच्या टीममधील एकाही नेत्यांनी जाहीर सभा घेतलेली नाही. विशेष म्हणजे मतदारसंघातील जुने व निष्ठावंत राजेश पवार यांच्या प्रचारापासून अलिप्त राहणेच त्यांनी पसंत केलेलं आहे. एवढंच नाही तर राजेश पवार यांच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, कारण ही सगळी जी जुनी कार्यकर्ते आहेत, मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत राज्य पातळीवरील एकही नेता या ठिकाणी आला नाही, तर मतदारसंघातील पदाधिकारीही फिरकले नसल्याने राजेश पवार व त्यांच्या पत्नी पूनम पवार यांनी ही सगळी धुरा सांभाळलेली आहे. मतदारसंघात बैठका सभा घेतलेल्या आहेत. आमदार राजेश पवार मतदारसंघात एकाकी पडल्या पडण्यामागे त्यांची पदाधिकारी व कार्यकर्त्यांबद्दल वागण्याची पद्धत कारणीभूत असल्याचा दबक्या आवाजामध्ये सूर या भागामध्ये दिसतो आहे. राज्य पातळीवरील नेत्यांनी दुर्लक्ष केल्याचा आणि मतदारसंघातील निष्ठावंतांनी प्रचारापासून दूर असल्याचा संदेश मतदारसंघात गेल्यामुळे राजेश पवार हे पराभवाच्या छायेत असल्याची जोरदार चर्चा चालू आहे. कारण राम पाटील रातोळीकर, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, मारोतराव कवळे गुरुजी हे सुद्धा भाजपमध्ये असून ते सुद्धा यांच्या अंतर्गत मतभेदामुळं राजेश पवारांच्या सोबत नव्हते आणि ह्या सगळ्याचा परिणाम राजेश पवारांना रोखण्यात होईल असं बोलल्या जाते आहे. पण मतदारसंघामध्ये निवडणुकांमध्ये पैशांचं उधळण होती, पैशाचा पाऊस होता, एकीकडे सभा किती झाल्या आणि दुसरीकडे पैसा कसा वाटला गेला हाही भाग मॅटर करतो. आणि तो जर भाग पाहिला तर राजेश पवारांनी डिक्लेअर केलेलं होतं म्हणे की भास्करराव मिनलताई खतगावकरांसाठी भास्करराव पाटील जे आकडा काढतील त्याच्या दुप्पट मी देईन. आणि मग या चुरशीच्या लढतीमध्ये भास्करराव पाटील खतगावकरांनी पाचशेनी मतदारांना पैसे वाटले असं बोलल्या जाते आहे त्या मतदारसंघामध्ये. तर राजेश पवारांनी हजार रुपये या रेटनी मतदारांपर्यंत पैसे पोहोचत केले. आणि मग हा जो पैशाची उधळण हा जो भाग आहे अलीकडच्या राजकारणातला आणि त्यांचा इम्पॅक्ट किती असतो आणि मग मतदार कशा पद्धतीने मतदान करतात याने याच आधारावर याच पद्धतीने राजेश पवार मागच्या निवडणुकामध्ये निवडून आलेले होते. त्यामुळं कार्यकर्ता डायरेक्ट मतदारांपर्यंत देत असेल तर मतदार त्याचा विचार करतो, असा सगळा भाग दिसतो आहे या निवडणुकांमध्ये. आणि म्हणून मग राजेश पवार येतील का मीनलताई खतगावकर येतील हे निश्चितपणे कोणालाही सांगता येत नाही. पण राजू गंदीगुडेंनी जी आकडेवारी दिलेली आहे आणि राजू गंदीगुडेचा आपल्याला जो अनुभव आहे मागचा तो पाहता त्यांची आकडेवारी साधारणतः करेक्ट निघत असते, पण एवढंही काही हे करता येत नाही, कारण शेवटी पैसे घेऊन मतदार करणारा जो मतदार वर्ग आहे तो कशा पद्धतीने वर्तन करतो. कारण वर्तनवादामध्ये डेव्हिड ईस्टननी हे सांगितलेलं आहे की मानवी वर्तनाचा कितीही अभ्यास केला आपण तरी कुठल्या क्षणाला वर्तन कशा पद्धतीने बदलते. पैशामुळं पैशासमोर नेहमी म्हणणारे लोक बाजूला होतात, इकडं तिकडं होतात. आणि मग अशा पद्धतीने जर पैशाचं चक्र फिरलं असेल तर राजेश पवार प्रभावी ठर ठरू शकतात, पण कोणीही निवडून येऊ तो दहा पंधरा हजारच्या लीडनी निवडून येणार आहे. अशा पद्धतीची अत्यंत अटीतटीची ही निवडणूक होती. नायक तसं पाहता नायगावमध्ये यापूर्वी पैसे वाटले गेले नाहीत या पद्धतीने सरसकट असं दोन्ही उमेदवाराकडून विधानसभेला छोट्या मोठ्या निवडणुकीला वाटले गेले असतील, पण आता हे असं झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर ही चर्चा आहे की ज्या ठिकाणी असं काहीच नव्हतं, ज्या ठिकाणी नोट भी देंगे और वोट भी देंगे अशी परंपरा होती त्या ठिकाणी सुद्धा पैसे वाटले गेलेले आहेत. लोहा कंधारमध्ये तर दोन दोन हजार असा रेट निघालेला होता असं बोलल्या जाते आहे.
मुखेडमध्ये तर तिन्ही उमेदवारांचे पैसे म्हणजे प्रत्येकाच्या घरी एका मतदाराला चार हजार रुपये मिळाल्याचं बोलल्या जाते आहे आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने फार चांगलं आहे असं नाही, पण हा सगळा भाग हे करून सुद्धा लोकांनी आपला मताचा हक्क जर बजावला, आपल्याला कोणता उमेदवार योग्य वाटतो त्याचं स्वातंत्र्य शेवटी त्याच्याकडे आहे. सगळ्यांचे पैसे घेण्यामागचं कारण हे आहे की एवढ्या पन्नास वर्षामध्ये गावचा रस्ताही झाला नाही, शाळा ठीक ठिकाणावर नाहीत, पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही, जनतेला फार काही पाहिजे नसते, पण हे सगळे कार्यकर्तेच या राज्यकर्त्यांच्या भोवती घुटमळत असतात आणि सामान्य जनतेचे ही तीन जे मूलभूत प्रश्न आहेत ही प्रश्नसुद्धा जर सुटत नसतील म्हणजे कॅश, कॉस्ट आणि क्रॉप ही तीन मुद्दे या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे राहिलेले आहेत. म्हणजे सोयाबीन हा जो हे जे क्रॉप आहे याला भाव नाही आणि म्हणून तो मुद्दा ऐरणीवर आहे, जातीचा फॅक्टर आहे, कास्ट आहे आणि पैसा, मनी, कॅश हा सुद्धा या मतदारसंघावर प्रभाव पाडणार आहे. आणि म्हणून उद्या या टाईमपर्यंत आपल्याला काही अंदाज यायला लागेल आणि उद्या संध्याकाळपर्यंत सगळेच निकाल डिक्लेअर झालेले असतील. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय.